नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज माझे भाऊ, वहिनी आणि त्यांचे दोन मुलं येणार होते, तर त्यासाठी मी स्वयंपाक बनवते. तर अनु बोलली मी पोळ्या करू का, तर तिने पीठ भिजवून ठेवलं आहे आणि तोपर्यंत मी शेंगदाणे भाजत होते, कारण मला दोन भाज्या पण बनवायच्या होत्या. तर अनुने पीठ मळलं आहे आणि ते आता ती पोळ्या करती. तर अनु पोळ्या करायला लागली, तर आकांक्षाला पण पोळ्या करायच्या होत्या. तर मग आकांक्षा शेवटच्या दोन पोळ्या करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे दोन पोळ्या शेवटच्या आकांक्षा करती. माझे भाऊ, वहिनी आणि त्यांचे दोन मुलं आले होते पुण्याला, तर हे सगळे बाहेर चाललेत. आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी मसाला बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं घरी शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर हा माझा भाचा आहे, तर तो सैनिक स्कूलला आहे साताऱ्याला. तर त्याला सुट्ट्या होत्या म्हणून ते तो मम्मी पप्पांसोबत आला होता.
जय हरी जय हरी.
कधी गेले काय?
काय करावं आता? हे पुन्हा सोपं आहे काय?
आणि मला पिझ्झा आवडतो म्हणून अनुष्का माझ्यासाठी पिझ्झा आणि कुंडी घेऊन आली होती, म्हणजे कुंडीतलं झाड आणि कुंडी.
अय अनु, अनु. आत्या तुमच्यासाठी.
तर इथे वहिनी भांडे घासत होत्या आणि त्यांना लवकर आवरून बाहेर जायचं होतं. तर या कपड्याच्या घड्या वगैरे तशाच होत्या. त्यांना म्हटलं तुम्ही पटकन स्वयंपाक जेवण करून जा, मी माझं नंतर आवरते. तर आता मी पाच किलो मसाला बनवणार आहे. तर इथे मी जिरे घेतलेत, शहाजिरे, लवंग, जायफळ, काळी मिरी, सुंठ आणि मेथीदाणे, दालचिनी, खडा हिंग, तेजपान. हे किडके असतात त्यामुळे आपल्याला याच्यातले कीड लागलेले पानं काढायचेत. दगडफूल घेतलंय, त्रिफळा, बडीसोप, खसखस, मायपत्री, मसाला वेलची, कापूरचिनी, हिरवी वेलची, स्टारफूल, ओवा आणि मायपत्री घेतली. खोबरं घेतलं आहे. आता यातलं बरेच दोन तीन असे खोबरं राहिलेत, त्याला मला बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळकुंड घेतलं आहे. हळकुंड आपल्याला फोडून घ्यायचं म्हणजे लवकर भाजतं आणि चांगलं भाजतं. धने घेतलेत, हे धने गावरान आहेत. तर इथे आपण तीन प्रकारच्या मिरच्या घालून मसाले बनवतो. तर इथे मी लवंगी मिरची घेतली, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची घेतली, मिक्स आहे.
तर आपल्याला मसाले भाजत असताना आपल्याला काय करायचं आहे, मोठी जाड बुडाची कढई घ्यायची आणि रुंद असणारी घ्यायची, म्हणजे मसाले छान भाजतात. तर इथे जिरे छान खमंग भाजलेत, काढून घेऊ. जिरे काढल्यानंतर आपल्याला हळकुंड भाजून घ्यायचे. आणि काय करायचं, आपल्याला सर्व खडे मसाला चाळून छान निसून आणि त्याला ऊन देऊनच भाजायचे आहेत. मिरच्यांना पण निसून ऊन देऊन त्यातला कचरा वगैरे सगळा काढायचा आणि नंतरच भाजायचं. हळकुंड भाजलेत, काढून घेतलेत. आता मेथीदाणे घालूया. मेथीदाणे पण छान खमंग भाजून घेऊया. मेथीदाणे भाजलेत, याला पण मी काढून घेते. शहाजिरे भाजूयात. शहाजिरे पण छान भाजलेत, याला पण मी काढून घेते. आता आपण दालचिनी भाजूया. दालचिनीचे बारीक तुकडे करून घालायचे, म्हणजे लवकर भाजतात आणि चांगले भाजतात. दालचिनी पण भाजली, काढून घेऊ. लवंग आणि मिरे आपण एकत्र भाजणार आहोत, कारण या दोन्हीला पण सारखाच वेळ लागतो भाजायला. भाजून झाले, काढून घेऊ. व्हिडिओ थोडा फास्ट झाला आहे, कारण मी एडिट करताना फास्ट केला आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून. तर लवंग आणि मिरे भाजून झालेत, काढून घेऊ. तर आता यामध्ये जायफळ घालायचं. जायफळ पण आपल्याला फोडून घालायचं, कारण बऱ्याचदा जायफळ आतमध्ये बुरशी आलेली असते, म्हणजे किडकं वगैरे निघतं, म्हणून आपल्याला फोडून भाजायचं आहे. भाजून झाले, काढून घेते. तर आता हिंग चांगलं भाजण्यासाठी मी इथे फोडून घेतलं आहे. लवकर फुटतं, फोडून भाजा, चव छान येते आणि आतपर्यंत भाजतं, कच्चं राहत नाही. भाजून झालं आहे, काढून घेऊ. सगळ्यात जास्त वेळ लागतो ते म्हणजे खोबरं भाजायला. खिसून खोबरं जर भाजलं तर लवकर भाजतं. मी इथे माझं जास्तीचं खोबरं आहे त्यामुळे मी नेहमी तुकडेच करून भाजते. कमी गॅसवरती भाजायचं आणि लाल खमंग भाजायचं. कुठलाही मसाला भाजत असताना दुसरं काम करायचं नाही, फक्त मसाल्याकडे लक्ष द्यायचं, नाहीतर मसाला जळू शकतो. खोबरं भाजून झालंय, अशाच पद्धतीने मी दोन तीन वेळा थोडं थोडं घेऊन खोबरं भाजते. भाजून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. खोबरं भाजून झालंय, आता आपल्याला धने पण कमी गॅसवरती खमंग आणि लाल कलरचे होईपर्यंत भाजायचे. सारखं हलवायचं म्हणजे धने पण करपणार नाहीत. तर इथे धने खमंग भाजलेत. आता तेजपान भाजून घेऊ. तेजपान भाजत असताना आपण कढईमध्ये जेव्हा तेजपान घालतो तेव्हा ते वरती तरंगतात आणि भाजायला वेळ लागतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तेजपान घातल्यानंतर एका उलताण्याने दाबून ठेवायचं, म्हणजे लवकर तेजपान भाजले जातात. तुम्ही करून बघा. तर अशा पद्धतीने तेजपान भाजून घ्यायचेत. भाजून झालेत, काढून घेते.
आता कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालायचं अर्धा चमचा आणि आता दगडफूल घालायचं आहे. दगडफूल पण आपल्याला कमी गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही. दगडफूल भाजून झालंय, काढून घेऊ. खसखस भाजू. खसखसचा कलर लाल होईपर्यंत आपल्याला खमंग भाजून घ्यायची. भाजून झाली, काढून घेऊ. त्रिफळा भाजून घेऊ. त्रिफळा छान भाजले, आता काढून घेऊ. आता जावित्री घालू. जावित्री पण छान भाजून घेऊ. त्यामध्ये चक्रफूल पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच स्टारफूल. त्यानंतर कापूरचिनी आणि आपल्याला हिरवी वेलची भाजून घ्यायची. भाजून झाली, काढून घेते. सुंठ भाजायची, सुंठ भाजून झाली, काढून घेते. त्यानंतर मसाला वेलची आणि मायपत्री भाजून घेऊ, काढून घेऊ. परत थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये ओवा आणि बडीसोप भाजून घ्यायची. भाजून झाली, काढून घेऊ. आता मिरच्या भाजत ठेवायच्या, तर आपल्याला मिरच्या थोड्या थोड्या करत खमंग अशा भाजून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने मिरच्या भाजून घ्यायच्यात. लवंगी मिरची पटकन भाजते, पण बेडगी मिरचीला आणि काश्मीरी मिरचीला थोडा वेळ जास्त लागतो. सर्व मिरच्या भाजून झाल्यानंतर दाखवते. मिरच्या भाजून झाल्यात आणि आता सर्व खडे मसाला पण भाजून झाला आहे. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये तेल घातलं आहे. तेलामध्ये आपल्याला एक किलो कांदा छान असा उभा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो तळून घ्यायचा आहे. तळताना कुरकुरीत असा कांदा झाला पाहिजे. जर ओलसर राहिला तर मसाल्याला जाळी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तळून घ्यायचा. तर इथे बघू शकता मिरच्या, खडे मसाला मी भाजून झाल्यानंतर एकत्र केला आहे. त्यानंतर खोबरं, कांदा हे सर्व आता मी डंक्यावरती कुटायला घेऊन जाते. तर मला येताना फोन करूनच यावं लागतं, कारण गर्दी असल्यावर मला नाही जमत थांबून. तर गर्दी नव्हती, मग मी आले होते ओमसोबत. तर ही पूर्ण गोणी फुल भरली होती आपल्याच मसाल्याने, कारण हा मसाला दोन किलो मिरचीपासून मसाला बनवलेला आहे. मी मसाला बिझनेस करते. जर तुम्हाला घरी बनवणं शक्य होत नसेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. तर आता अंधार झाला आहे, संध्याकाळचे साडेसात वाजलेत. तर आता मी घरी जाते, मसाला कुटून झाला आहे. घरी आल्यानंतर जे आपण कांदा तळलेलं तेल होतं तर ते थंड झालं आहे. आता मी मसाल्यामध्ये मिक्स करणार आहे. तर एक टोपलं घेतलं आहे आणि त्यामध्ये मसाला मिक्स करून घेते. तर हा मसाला घरात आणल्याबरोबर घरातला वासच गेला नाही, एवढा छान वास येतोय ना, खूपच मस्त.
तर मसाला मिक्स करत असताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग नंतर मसाला मिक्स करायचा. हे तेल घालून घेते मसाल्यामध्ये आणि याला छान असं चोळून घेते. तर आजचा तुम्हाला छोटा ब्लॉग आवडला की रेसिपी आवडली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मला जालन्याची ऑर्डर होती दीड किलो मसाल्याची, तर माझ्याकडे थोडाच मसाला होता, तर मी परत बनवला कारण मला बनवायचाच होता. तर तीच ऑर्डर पूर्ण करत आहे. तर ओम इथे पॅकिंग करतोय, बघू शकता अशा पद्धतीने पॅकिंग राहील. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.